Kolhapur च्या जिव्हाळ्याची असणारी थेट पाईपलाईन योजना पाच महिन्यांपूर्वी कार्यान्वित झाली आहे. तरीही या योजनेला ठिकठिकाणी लागत असलेली गळती आणि त्यातून Kolhapur शहरात निर्माण होणारी पाणी टंचाई यामध्ये आपण आता स्वतःच लक्ष घालणार आहे, अशी माहिती खासदार dhananjay mahadik यांनी आज Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना दिली. Kolhapur च्या विमानतळाच्या विकासाचं सर्व श्रेय भारतीय जनता पक्षाचं आहे, असा टोला खासदार mahadik यांनी विरोधकांना लगावला.
Kolhapur विमानतळावरील टर्मिनल बिल्डिंगच्या आजच्या लोकार्पण सोहळ्यानंतर काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांच्यासह अन्य काही स्थानिक नेते या कामाचं श्रेय घेऊ पाहतायत. त्यातून आज दिवसभर सोशल मीडियावर श्रेयवादाचं राजकारण रंगलं होतं. यावर खासदार dhananjay mahadik यांनी भाष्य केलं. Kolhapur च्या विमानतळाच्या विकासाची फाईल ज्यांच्या राजवटीत हलली नाही त्यांनी श्रेयवादाचं राजकारण करू नये. या कामाचं सर्व श्रेय केंद्र आणि राज्यातील भारतीय जनता पक्षाचं आहे, असं खासदार dhananjay mahadik यांनी स्पष्ट केलंय.
Kolhapur मध्ये श्रेयवाद घेण्याचा खूप लोकांना म्हणजे सवय आहे तशी, त्याबद्दल मला काय बोलायचं नाही. आता हे सत्तर टक्के बजेट हे केंद्र सरकारचं आहे. केंद्रामध्ये कोणाचं सरकार आहे? भारतीय जनता पार्टी सरकार आहे. राज्यामधलं ज्यावेळी तीस टक्के शेअर देण्याचा जो भाग होता तो कोणाच्या काळात झाला? त्यावेळी देवेंद्रजी फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री होते, त्यांनी त्याची मान्यता दिली. त्यामुळे दुसऱ्यांनी श्रेय घ्यायचं, कसं घ्यायचं, किती घ्यायचं हा त्यांचा प्रश्न आहे. परंतु भारतीय जनता पार्टीच्या सरकारमुळं आज Kolhapur ला हे विमानतळ मिळतंय असं मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे. Kolhapur हे वीस वर्ष विमानतळ बंद होतं. अनेकांनी सांगितलं त्यावेळी की आम्ही विमान चालू करू, ह्या आठवड्यात चालू करू. सत्तेत असताना, मंत्री असताना त्यांच्याकडून झालं नाही.
विमानतळावरील टर्मिनल बिल्डिंगमुळे Kolhapur ची हवाई सेवा अधिकाधिक विस्तारणार आहे. येत्या काही दिवसात सहा हवाई मार्ग Kolhapur विमानतळावरून सुरू होतील. येत्या वर्षभरात हे विमानतळ आंतरराष्ट्रीय दर्जाचं बनवण्याचा आपला इरादा आहे, असंही खासदार mahadik यांनी सांगितलं.
त्यामुळं मी पुन्हा खासदार झाल्यानंतर बास्केट ब्रिजचं सन्मान्य गडकरीजी यांच्या हस्ते भूमिपूजनही झालं आणि कामही सुरू झालेलं आहे, जोरशोरशी सुरू आहे. विमान गिरट्या घालणार विमान तुम्ही आज बघताय की आज सहा विमानसेवा Kolhapur आतून सुरू आहेत आणि आज तिरुपती जी बंद झाली होती ती सुरू होते, त्याची घोषणा मी केलेली आहे. अहमदाबाद एप्रिल महिन्यामध्ये सुरू होणार आहे. इंदोर, गोवा, शिर्डी हे सगळे पाच विमान अजून माझे मी आणखी पाच विमानं Kolhapur मधून सुरू होण्यासाठी मी प्रयत्न करतोय.
थेट पाईपलाईन पाणी योजनेवरही खासदार dhananjay mahadik यांनी भाष्य केलंय. काळम्मावाडी थेट पाईपलाईनचं उद्घाटन होऊन पाच महिने झाले, पण Kolhapur शहरातील नागरिकांना पाणी टंचाईला तोंड द्यावं लागतंय. त्यामध्ये आपणच आता लक्ष घालणार आहे, असं खासदार mahadik यांनी जाहीर केलंय.
परंतु थेट पाईपलाईनच्या बाबतीत सुद्धा मला लक्ष घालावं लागेल असं वाटतंय, कारण दिवाळी होऊन आता पाच महिने झाले, दिवाळीला एकट्यानेच जाऊन अभ्यंग स्नान केलं, परंतु आज अखेर थेट पाईपलाईनचं पाणी कोल्हापूरकरांना मिळत नाही. महापालिकेमध्ये विचारलं तर सांगतायत लिकेज झालं, जोडायचं काम चालू आहे, हे जोडतोय ते जोडतोय, अजूनही चित्र स्पष्ट नाही आहे. थेट पाईपलाईनचं पाणी कोल्हापूरला मिळत नाही असं माझं स्पष्ट मत आहे आणि ते मिळण्यासाठी आता मी पुढाकार घेणार आहे. मी थेट पाईपलाईनच्या या सगळ्या कामांना भेट देणार.
राज्यातील लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीमध्ये कोणतेही मतभेद नाहीत असा खुलासाही खासदार mahadik यांनी केलाय. जिल्ह्यातील तीन अपक्ष आमदारांची नाराजीही दूर होईल असा विश्वासही खासदार mahadik यांनी व्यक्त केलाय.